वसमत येथील सरपंच सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत भुमरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि आनंदात वसमत शहरात कार्यकर्त्यांच्या आणि मित्रमंडळींच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. ॲडव्होकेट समीर भैया मित्रमंडळ यांच्या वतीने सरपंच श्रीकांत भुमरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट दीपक मुरंबेकर यांच्या कौठा रोड येथील ऑफिसमध्ये देखील त्यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व मित्रमंडळी उपस्थित होते. श्रीकांत भुमरे हे नेहमी हसतमुख आणि सुखदुःखात सर्व जनतेच्या नागरिकांच्या कामी येणारे, तसेच त्यांच्या या कार्यामुळे त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात ठिकठिकाणी साजरा करण्यात आला.
आज माझा सर्व मित्रमंडळ, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, वकील साहेब सर्वांना माझा आज वाढदिवस साजरा केल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. सोशल मीडियावर या मोबाईल व्हॉट्सअपवर याच्याद्वारे जे मला शुभेच्छा दिल्यात त्या सर्व मित्रमंडळाचे मी आभार मानतो.
प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या दिलेल्या अप्रत्यक्ष
प्रत्यक्ष अप्रत्यक्ष शुभेच्छा दिलेल्या मित्रांना सुद्धा आभार मानतो आणि असंच याच्या ऋणात राहू शकतो.
असंच ऋणात राहू. आज आपल्या मित्रमंडळातले श्री श्रीकांत भीमरावजी भुमरे यांचा वाढदिवस निमित्त आपण आपल्या मित्रमंडळातर्फे त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. अतिशय हर्ष उल्हासामध्ये आपण साजरा करत आहे. तसे त्यांचा वाढदिवस असल्यामुळं आपण सरकारी दवाखान्यामध्ये असतील फळ वाटप केलेत, तसेच गरजू विद्यार्थ्यांना वही आणि पेनचे पण वाटप केलेले आहे. तसंच जे काही गरीब विद्यार्थी आहेत त्यांना दप्तरं, बॅग्स, स्कूल बॅग ह्या पण श्रीकांत भुमरे यांच्याकडून गरीब गरजू विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहे. त्यांचा वाढदिवसानिमित्त सर्व मित्रमंडळातर्फे अतिशय हर्ष उल्हासामुळे साजरा केला. आज आपण सर्व मित्रमंडळातर्फे अशी ईश्वराला विनंती करू की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, धनसंपत्ती मिळो.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.